नमस्कार, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, कोर्टात जानकी ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न करते की मी आईला भेटले आहे, मी आईला पाहिलं आहे. ऋषिकेश, तुम्ही आईला का नाही घेऊन आलात? परंतु या जानकीच्या प्रश्नानंतर ऋषिकेश मात्र शांतच होतो. ऐश्वर्या मात्र हसू लागते. जानकीला तिच्या आईसोबत झालेली भेट आठवते. तर आता जानकी ऋषिकेश एकमेकांकडे पाहत असतात. जानकी ऋषिकेशला पुन्हा एकदा विचारत असते, काय झाले ऋषिकेश, तुम्ही माझ्या आईला का नाही आणलं? मी माझ्या आईला तिथे पाहिलं आहे, माझी आई तिथेच होती. तर इन्स्पेक्टर साहेब जज साहेबांना म्हणू लागतात, आम्ही ज्यावेळी तिथे गेलो होतो त्यावेळी तिथे काहीच नव्हतं, परंतु तिथे एक मोबाईल होता आणि तो मोबाईल आम्ही ताब्यात घेतला आहे आणि त्या मोबाईलमध्ये एक व्हिडिओ आला होता आणि तोच व्हिडिओ आज आम्ही कोर्टात सादर करत आहोत. आता तो व्हिडिओ सौमित्र पाहतो आणि त्यावेळी सौमित्राच्या पायाखालची जमीनच सरकते. तर त्यानंतर ऐश्वर्याचे वकीलही तो व्हिडिओ पाहतात आणि त्यानंतर ते आता जजसाहेबांना तो व्हिडिओ पाहायला सांगतात आणि ज्यावेळी जजसाहेब तो व्हिडिओ पाहतात त्यावेळी त्यांनाही धक्का बसतो. जानकी विचारते, नक्की काय आहे त्या व्हिडिओत? सौमित्र तो व्हिडिओ अगदी व्यवस्थित पाहतो. त्याच्या लक्षात येतं की ही जानकी नाही, परंतु आता हे कोर्टासमोर सिद्ध करणं तेही खूप कठीण असतं. जानकी सौमित्राला विचारते, सौमित्र भाऊजी सांगा ना त्या व्हिडिओमध्ये काय आहे? तर जजसाहेब जानकीला म्हणतात, आता तुम्हीच पहा आणि आम्हाला सांगा. जानकीचा जीव कासावीस होत असतो. जानकी ज्यावेळी तो व्हिडिओ पाहते त्यावेळी जानकीला धक्काच बसतो, कारण त्या व्हिडिओमध्ये असं दाखवण्यात आलेलं असतं की जानकी लताबाईंना पाण्यात ढकलत आहे आणि जानकीनेच लताबाईंचा जीव घेतला आहे. आता हे दृश्य पाहिल्यानंतर जानकी तिथेच कोसळते, कारण आपली आई आपल्याला सोडून निघून गेली, आपल्या आईला कोणीतरी मारण्याचा प्रयत्न केला आहे. हा प्रसंग जानकीला सहन होत नाही. जानकी तिथेच कोसळते. आता ऋषिकेश धावत पळत जानकीकडे जातो, तिला सावरण्याचा प्रयत्न करतो, परंतु जानकी मात्र पूर्णपणे बेशुद्ध झालेली असते. ऋषिकेश जानकीला आवाज देऊ लागतो, अवंतिका आवाज देऊ लागते, परंतु जानकी काही शुद्धीवर येत नसते. जजसाहेबही विचार करू लागतात. तर ऐश्वर्याचे वकील ऑब्जेक्शन घेत म्हणतात, हे सगळं काही मिसेस रणदिवे यांचं नाटक आहे. एक गुन्हेगार स्वतःला वाचवण्यासाठी हे सगळं काही करत आहे. आता मात्र सौमित्राला खूप राग येतो. सौमित्र म्हणतो, ऑब्जेक्शन माय लॉर्ड, खरं तर हे सगळं काही जानकी रणदिवे यांनी केलंच नाही आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता त्यांची परिस्थिती तुम्ही पाहताय ना, आणि तरीसुद्धा त्यांच्या परिस्थितीचा गैरफायदा घेत आहेत. असं म्हणत आता सौमित्र जजसाहेबांना विनंती करू लागतो, जजसाहेब काहीही करा, परंतु ही केस तुम्ही लांबणीवर टाका, कारण आता त्यांची परिस्थिती पाहता आता त्यांच्यावर योग्य उपचार होणं खूप महत्त्वाचं आहे.
परंतु ऐश्वर्याचे वकील निकाल देण्यासाठी भाग पाडत असतात. जजसाहेब ऑर्डर देतात, ते दोघांनाही शांत करतात, कारण दुसरीकडे जानकीचा जीव धोक्यात असतो. जानकीची ती अवस्था जजसाहेब लक्षात घेतात आणि कोर्टाचा निकाल देत म्हणतात, कोर्ट माणुसकीच्या मार्गाने जाणार आहे, कारण आज जानकी रणदिवे यांची परिस्थिती पाहता आता कोर्टात निकाल देणं किंवा अजून काही त्यावर आपण शोधकार्य करणं चुकीचं आहे. जानकी रणदिवे यांची तब्येत जेव्हा ठीक होईल तेव्हाच आपण या केसचा विचार करणार आहोत. तोपर्यंत हे कोर्ट पोलिसांना आदेश देत आहे की त्यांनी या सगळ्या केसचा तपास अगदी व्यवस्थित करावा की जेणेकरून सत्य सर्वांसमोर येईल. जोपर्यंत जानकी रणदिवे ठीक होत नाहीत तोपर्यंत हे कोर्ट ही केस इथेच थांबवत आहे. आता मात्र ऐश्वर्याला धक्काच बसतो. तर जज साहेबांनी जानकीची काळजीपोटी आणि ह्या केसचा विचार करता जानकीच्या बाजूने निकाल दिलेला असतो आणि ही केस तात्पुरती स्थगित केलेली असते. तर त्यानंतर जजसाहेब कोर्टाचं कामकाज तिथेच थांबत आहे असा आदेश देतात. तर आता अवंतिका, सौमित्र आणि ऋषिकेश सर्वच जण जानकीला सिटी हॉस्पिटलला घेऊन येतात. जानकीची तब्येत जास्तच खालावलेली असते. तर दुसरीकडे सारंग आणि ऐश्वर्या घरी जातात आणि घडलेला सर्व प्रकार सांगतात. आता ज्यावेळी हे ऐकतात त्यावेळी मात्र नानांना धक्काच बसतो. नाना म्हणतात, काय जानकीला चक्कर आली? तर सारंग म्हणतो की हो, जानकी वहिनीला चक्कर आली आणि आता ऋषिकेश दादा, सौमित्र सर्वच जण सिटी हॉस्पिटलला तिला घेऊन गेले आहेत. नाना प्रार्थना करत म्हणतात, देवा काय चाललंय हे जानकीच्या बाबतीत, लवकरात लवकर माझी जानकी शुद्धीवर येऊन देत. तर ऐश्वर्या म्हणते, जानकी आणि शुद्धीवर कशी येईल सांगा ना, कारण कसं आहे ना, झोपेचं सोंग घेणारा हा त्याला वाटेल तेव्हाच उठेल. त्यामुळे मला तरी वाटत नाही की जानकी आता एवढ्या लवकर आपण शुद्धीवर येण्याचं नाटक थांबवेल, कारण आता सगळं काही जानकीचं पितळ कोर्टात उघड होणार, म्हणूनच हे जानकीने नाटक केलं आहे. कारण कसं आहे, या सगळ्यातून तिला स्वतःचा बचाव करायचा आहे. नानांना मात्र खूप राग येतो. नाना म्हणतात, ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, असे हे डावफेच खेळणारी जानकी नाही आहे, कारण मी जानकीला अगदी व्यवस्थित ओळखतो, त्यामुळे प्लीज जानकीवर असे आरोप करू नकोस, तुझं थोबाड बंद ठेव. आता मात्र सारंगला खूप राग येतो. सारंग म्हणतो, नाना हे मात्र तुमचं बरं आहे हो, म्हणजे जानकी वहिनींनी चूक करायची आणि मग तुम्ही ऐश्वर्यावर ओरडायचं का? तुम्हाला काय वाटतंय की जानकी वहिनी निर्दोष आहे? अहो तुम्ही जर आता मी दाखवत आहे ना तो व्हिडिओ पाहिला तर तुम्हालाही कळेल की जानकी वहिनींनी खरंच त्या लताबाईंचा जीव घेतला आहे. असं म्हणत आता सारंग खिशातील मोबाईल काढत असतो आणि म्हणतो, नाना बघा, तुम्हीच बघा, म्हणजे तुम्हाला कळेल ना. तर नाना म्हणतात, एक मिनिट, मला काही बघायचं नाही आहे आणि कशावर विश्वासही ठेवायचा नाही, कारण माझा माझ्या जानकीवर पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे तुमच्या अशा व्हिडिओवर माझा विश्वास नाही. ऐश्वर्या म्हणते, मला वाटलंच होतं नाना तुम्ही विश्वास ठेवणारच नाही, परंतु आई तुमचा तरी विश्वास आहे ना हो की मी खोटं बोलणार नाही. सुमित्राताई म्हणतात, एक मिनिट ऐश्वर्या, कसं आहे माहिती आहे, तुम्ही कितीही काही करण्याचा प्रयत्न करा, आता कुठले पुरावेही समोर आणा, खरं काय खोटं काय हे मला नाही माहीत, परंतु मी माझ्या मनाचंच ऐकते आणि माझं मन मला सांगते की जानकी निर्दोष आहे आणि जानकी कोणाचाही जीव घेणार नाही. जानकी एवढ्या खालच्या पातळीचा विचार कधीच करणार नाही. ऐश्वर्या हसतच म्हणते, वा आई, मला वाटलं की सौमित्र हा एकच जानकीचा वकील आहे, परंतु नाही नाही, तुम्ही सर्वच जण जानकीचे वकील आहात. म्हणजे असं झालंय ना की तुम्ही सर्वजण जानकीच्या पारड्यात आणि माझं पारडं मात्र असंच आहे रिकामं. तुम्हा सगळ्यांचा जानकीवर विश्वास आहे, म्हणजे तुम्हा सगळ्यांचा माझ्यावर अविश्वास, हो ना? असं म्हणत ऐश्वर्या तिथून निघून जात असते. सुमित्राताई म्हणतात, एक मिनिट ऐश्वर्या, मी तुझ्यावर रागवली नाही आहे किंवा तुझ्यावर अविश्वास दाखवत नाही, परंतु आताची वेळ काळ लक्षात घे. अगं जानकीची तब्येत ठीक नाही आहे, तिला हॉस्पिटलला नेण्यात आलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्तापर्यंत जानकीने असं कधीही केलं नाही, ती कधी कोणाच्या जीवाशी खेळलीच नाही आहे. त्यामुळे माझा पूर्ण विश्वास आहे की हे सगळं काही जानकी करूच शकत नाही. आता मला काळजी वाटते ती फक्त जानकीची, कारण मागच्या वेळी ज्यावेळी जानकीला पोलीस घेऊन गेलेत त्यावेळी ओवी आणि त्याचवेळी त्या ठिकाणी ओवी येते आणि सुमित्राताईंना विचारते, आजी अगं माझी आई कुठे आहे, आई आली नाही आहे का? सुमित्राताई काहीच बोलत नाहीत. ओवीची ती अवस्था पाहून सुमित्राताईंनासुद्धा खूप वाईट वाटत असतं. तर त्यानंतर ओवी नानांना विचारते, नानांना म्हणू लागते, नाना आजोबा तुम्ही तरी सांगा ना माझी आई कुठे आहे, माझी आई घरी नाही का आली? नाना ओवीला शांत करतात आणि म्हणू लागतात, ओवी बाळा काळजी करू नको, तुझी आई लवकरच घरी येणार आहे, असं म्हणत तिला शांत करतात. परंतु तिच्या मनाची घालमेल सुमित्राताई आणि नानांनी ओळखलेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता डॉक्टर जानकीला चेक करतात. इकडे मात्र सर्वांचा जीव टांगणीला लागलेला असतो. अवंतिका, सौमित्र, ऋषिकेश यांना काहीच सुचत नसतं. जानकीची ती अवस्था त्यांना पाहवतही नसते. अवंतिकाचे अश्रू अनावर होतात. आता ऋषिकेश पो डॉक्टरांची वाट पाहत असतो. त्याचवेळी डॉक्टर बाहेर येतात. ऋषिकेश विचारतो, डॉक्टर जानकी कशी आहे? डॉक्टर म्हणतात, आता आम्ही काहीच सांगू शकत नाही, कारण जानकी रणदिवे यांना जबरदस्त धक्का बसला आहे आणि या धक्क्यातून सावरणं त्यांना कठीण होत आहे. खरं तर या धक्क्यातून सावरणं त्यांच्यासाठी खूप कठीण होत आहे आणि म्हणूनच त्या कुठल्याही औषधांना रिस्पॉन्स देत नाहीत आणि असंच जर होत राहिलं तर खूप कठीण आहे, कारण जानकी रणदिवे यांचा जीव धोक्यात जाऊ शकतो. आता हे ऐकल्यानंतर ऋषिकेशच्या पायाखालची जमीनच सरकते. ऋषिकेश म्हणू लागतो, काय करावं काहीच कळत नाही. अवंतिका म्हणते, हे काय होऊन बसलंय सगळं? ऋषिकेश भाऊजी, अहो तुम्हाला जर माहीत होतं की त्या मोबाईलमध्ये कोणता व्हिडिओ होता तर तुम्ही तो पोलीस स्टेशनमध्ये मोबाईल घेऊनच का आलात? तुम्हाला माहीत होतं ना की जानकी वहिनींना त्रास होऊ शकतो. सौमित्र म्हणतो, अवंतिका गं तू काय बोलतेस, दादासोबत पोलीसही होते आणि म्हणूनच तो व्हिडिओ पोलीस स्टेशनला आलाय. आता आपल्याला एवढंच करावं लागेल की येत्या पंधरा दिवसामध्ये हे सिद्ध करायला हवं की ती जानकी वहिनी नव्हती.
ऋषिकेश म्हणतो, सौमित्र अरे काय बोलतोय सांग ना. अरे आता माझी जानकी बेशुद्ध आहे, ती शुद्धीवर नाही आहे, ती कुठल्याही औषधांना रिस्पॉन्स देत नाही आहे. तुला तर माहीतच आहे ना, आपल्या सगळ्यांचा आधार जानकीच आहे. जानकीच आपल्या सगळ्यांना आधार देत आली. तिनेच तर आपल्या पाठीशी खंबीरपणे साथ दिली. प्रत्येक प्रसंगामध्ये तिने सगळ्यांना सावरले आणि आज मात्र माझी जानकी. आता सौमित्र ऋषिकेशला शांत करतो. ऋषिकेशला म्हणू लागतो, दादा तू शांत बस बघू, असं म्हणत त्याला सावरतो आणि म्हणतो, ऋषिकेश दादा तू काळजी करू नकोस, कारण मला खात्री आहे आपल्या वहिनीला काहीही होणार नाही. तू काळजी करू नकोस, जानकी वहिनी लवकरच शुद्धीवरही येईल आणि लवकर बरीसुद्धा होईल, असं म्हणत आता दोघंही ऋषिकेशला सावरत असतात. ऋषिकेशला जानकीची खूप काळजी वाटत असते. तर दुसरीकडे सौमित्र अवंतिकाला काहीतरी सांगत असतो, परंतु त्याचवेळी ऋषिकेशच्या खांद्यावर जानकी हात ठेवते. ऋषिकेश पाहतो तर जानकी असते. ऋषिकेश म्हणते, जानकी? जानकी म्हणते, हो ऋषिकेश, मीच तुमची जानकी. काय हे ऋषिकेश रणदिवे, अहो तुम्ही एवढ्या लवकर हार मानलीत? नाही ऋषिकेश, तुम्ही एवढ्या लवकर हार नाही मानू शकत, कारण संपूर्ण घराची जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे. तुम्ही घरातील मोठे आहात आणि म्हणूनच नानांची, आईंची, सगळ्यांची जबाबदारी तुमच्यावर आहे. तुमच्या भावंडांची जबाबदारी तुमच्यावर आहे. ऋषिकेश, अहो तुमच्या भावंडांना सावरणं हे तुमचं कर्तव्य आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या ओवीची जबाबदारी, आपल्या ओवीची जबाबदारी, तिच्या भविष्याची जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे आणि तरीसुद्धा तुम्ही असे डगमगलात तर कसं होईल ऋषिकेश? ऋषिकेश म्हणतो, जानकी काहीच सुचत नाही आहे का? जानकी म्हणते, ऋषिकेश हा खांदा फक्त घरच्या जबाबदारीसाठी नाही, ओवीच्या काळजीसाठी नाही, तर तुमच्या या जानकीसाठीही आहे. कारण तुमची ही जानकी ज्यावेळी तुमच्या खांद्यावर डोकं टेकते त्यावेळी निश्चिंत असते, असं म्हणत आता जानकी ऋषिकेशला बळ देत असते. जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, तुम्ही असं खचून चालणार नाही, तुम्हाला या सगळ्यातून खंबीरपणे पुढे यावंच लागेल. ऋषिकेश म्हणतो, जानकी मी काय करू सांग ना. अगं सगळेच मार्ग बंद झालेत असंच वाटत आहे. जानकी म्हणते, ऋषिकेश सगळे मार्ग बंद झालेत तरी देवाचा मार्ग हा उघडा असतो, देवाचा दरवाजा उघडा असतो, हे मात्र कधीही विसरू नका. ज्यावेळी सर्व दरवाजे बंद होतात त्यावेळी देवाची दरवाजे मात्र खुली असतात आणि तो सगळ्यांना बळ देतो, सगळ्यांच्या हाकेला धावतो. देवावर तरी विश्वास आहे ना, मग हार नका मानू. तुमचा देवावर पूर्ण विश्वास आहे आणि देवालाही माहीत आहे की आपण निर्दोष आहोत, देव आपले नक्कीच साथ देईल, असं म्हणत जानकी आता ऋषिकेशला सावरत असते. आता सौमित्र ऋषिकेशला आवाज देतो, परंतु ऋषिकेश काही भानावर नसतो. त्याला जानकीचं ते बोलणं आठवत असतं आणि त्याला जानकीची काळजीही वाटत असते. आणि त्याचवेळी सौमित्र ऋषिकेशच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, दादा काय झालंय? ऋषिकेश म्हणतो, सौमित्र अरे जानकी. सौमित्र म्हणतो, ऋषिकेश दादा तू काळजी करू नकोस, जानकी वहिनीला काही होणार नाही.
ऋषिकेश म्हणतो, सौमित्र, तू आणि अवंतिका जानकीसोबत आहात ना, तोपर्यंत मी आलोच. असं म्हणत ऋषिकेश तिथून निघून जातो. तर दुसरीकडे ऐश्वर्या घरी फोनवर बोलत असते आणि म्हणू लागते की हो, जसं मी सांगितलंय तसंच सर्व काही व्हायला पाहिजे. प्रॉपर्टीचे पेपर लवकरात लवकर सबमिट व्हायलाच पाहिजे आणि ही संपूर्ण प्रॉपर्टी फक्त माझ्याच नावावर राहायला हवी आणि त्यासाठी लवकरात लवकर प्रोसेस करायला घ्या. आणि हे बोलणं आता सारंगने ऐकलेलं असतं. ज्यावेळी ऐश्वर्याचं हे बोलणं सारंग ऐकतो त्यावेळी मात्र सारंगच्या पायाखालची जमीनच सरकते. सारंगला विश्वासही बसत नाही की संपूर्ण प्रॉपर्टी ही ऐश्वर्याने स्वतःच्या नावे करून घेतली आहे. सारंग खूप ह्या धक्क्यातून स्वतःच मनाशी विचार करत म्हणतो, काय, ऐश्वर्याने सर्व प्रॉपर्टी आपल्या नावावर करून घेतली आहे, म्हणजे या बाबतीतही त्यांनी मला अंधारात ठेवलं आहे. ऐश्वर्या नक्की म्हटला कुठल्या कुठल्या बाबतीमध्ये अंधारात ठेवत आहेत या सगळ्याचा शोध तर मला घ्यावाच लागेल. आणि ऐश्वर्या फोनवर बोलत असताना त्या संधीचा फायदा घेत आता सारंग त्यांच्या बेडरूममध्ये येतो आणि ऐश्वर्याने ठेवलेले पेपर पाहतो. आणि ज्यावेळी सारंग ते पेपर वाचतो त्यावेळी मात्र सारंग तिथेच कोसळतो, कारण त्याला विश्वासही बसत नसतो की ज्या मुलीच्या नादी आपण लागलो आणि आपलं घर पोखरायला निघालो तीच मुलगी एवढी स्वार्थी निघाली. तिने संपूर्ण रणदिवेंची प्रॉपर्टी ही फक्त एकटीच्या नावे केली आहे. हे पाहिल्यानंतर सारंगच्या पायाखालची जमीनच सरकते. या सगळ्या गोष्टीवर सारंगचा विश्वासच बसत नाही, कारण सारंगला ऐश्वर्याचं बोलणं आठवतं. ऐश्वर्या म्हणालेली असते, सारंग, आपण ज्यावेळी प्रॉपर्टीच्या पेपरवर ऋषिकेश दादाची सही घेणार आहोत त्यावेळी मात्र प्रॉपर्टीचे पेपर बदललेले असतील, कारण काहीही झालं तर या प्रॉपर्टीचे हिस्से होणारच नाहीत. तर सारंग विचारतो, काय? ऐश्वर्या म्हणते की हो, कारण ही संपूर्ण प्रॉपर्टी रणदिवेच्या एकाच मुलाच्या नावावर होणार आहे. तर सारंगने ऐश्वर्याला प्रश्न केलेला असतो की कोणाच्या नावावर? ऐश्वर्या म्हणालेली असते, ही प्रॉपर्टी सारंग पुरुषोत्तम रणदिवे या एकाच मुलाच्या नावावर होणार आहे. आता हे ऐकल्यानंतर ऐश्वर्याच्या बोलण्यावर सारंगने विश्वास ठेवलेला असतो, परंतु ज्यावेळी पेपर त्याच्यासमोर येतात त्यावेळी मात्र ऐश्वर्याने आपला विश्वासघात केला आहे, आपलं मन दुखावलं आहे, आपल्या भावनांचा खेळ केला आहे, हे सगळं काही सारंगच्या लक्षात येतं. आणि सारंगच्या हातामध्ये त्यावेळी प्रॉपर्टीचे पेपर असतात आणि त्याचवेळी ऐश्वर्या रूममध्ये येते. ऐश्वर्या पाहते त्यावेळी ऐश्वर्याला धक्काच बसतो. ऐश्वर्याच्या लक्षात येतं की सारंगला सत्य कळालं आहे. ऐश्वर्या सारंगला आवाज देते आणि म्हणते, सारंग. सारंग म्हणतो, ऐश्वर्या एवढा मोठा विश्वासघात. ऐश्वर्या, अहो तुम्ही माझा विश्वासघात कराल असं मला वाटलंही नव्हतं. आता ऐश्वर्या सारंगशी गोड बोलण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, सारंग प्लीज माझं ऐकून घ्या. सारंग म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही मला हातही लावू नका. अहो तुम्ही माझा असा विश्वासघात कराल आणि माझ्या कुटुंबाची फसवणूक कराल असं मला कधी वाटलंही नव्हतं. आता मात्र ऐश्वर्याला काय करावं काहीच कळत नाही. तर दुसरीकडे जानकी म्हणाल्याप्रमाणे आता ऋषिकेश देवाच्या दरबारात धाव घेतो. धावत पळत देवी आईच्या मंदिरात येतो. देवी आईला हात जोडतो आणि म्हणू लागतो, देवी आई माझ्या जानकीने काय चूक केली आहे सांग ना.
आत्तापर्यंत सर्वांसाठी तिने तुझ्यासमोर हात जोडलेत, सर्वांचं भलं व्हावं यासाठी तुझ्यासमोर प्रार्थना केली आणि प्रत्येक वेळी तू जानकीची साथही दिलीस. परंतु आज माझ्या जानकीने काय केलं आहे? काय चूक आहे तिची की तिच्यावर असा जीवघेणा प्रसंग ओढावला आहे? नेहमीच ती तुझ्या दरबारात येते, मनोभावे तुझी पूजा करते, परंतु आज मात्र ती संकटात आहे. नाही देवी आई, माझ्या जानकीला तू वाचवायचं आहे. माझ्या जानकीने आत्तापर्यंत सर्वांसाठी तुझ्यासमोर हात जोडलेत, परंतु आज मी जानकीसाठी हात जोडत आहे. देवी आई, मी तुझ्यासमोर हात जोडतो, माझ्या जानकीला लवकरात लवकर बरं कर, तिला लवकरात लवकर शुद्धीवर येऊ देत. माझी जानकी मला हवी आहे. असं म्हणत ऋषिकेश देवी आईसमोर हात जोडतो आणि जानकी शुद्धीवर यावी यासाठी साकडं घालत असतो. ऋषिकेशला खूप वाईट वाटत असतं. ऋषिकेश म्हणतो, नाही देवी आई, जोपर्यंत तू मला या सगळ्यातून मार्ग दाखवत नाहीस तोपर्यंत मी इथून कुठेही हलणार नाही. असं म्हणत आता ऋषिकेश देवी आईच्या मंदिरामध्ये घंटानाद सुरू करतो. तर दुसरीकडे ऐश्वर्याचं हे खोटं बोलणं आता सारंगला पटतही नसतं. सारंग म्हणतो, ऐश्वर्या एवढा मोठा विश्वासघात नाही ऐश्वर्या, अहो मी तुमच्यावर विश्वास ठेवला आणि तुम्ही माझा विश्वासघात केला. तुम्ही असं वागाल असं कधी वाटलंही नव्हतं. ऐश्वर्या म्हणते, सारंग आपली एक टीम आहे ना? सारंग विचारतो, टीम आणि आपली? नाही ऐश्वर्या, कधीच नव्हती, कारण तुम्ही माझ्यासोबत प्रत्येक वेळी खोटं बोलत आलात. खरं तर टीम होती रणदिवे कुटुंबाची, परंतु ती मी उद्ध्वस्त केली आणि ते फक्त माझ्यामुळे, कारण मी तुमच्यावर विश्वास ठेवला, तुमच्यावर जीवापाड प्रेम केलं, परंतु तुम्ही काय केलं? माझा विश्वासघात केला. अहो तुमच्यासाठी मी स्वतःमध्ये एवढा बदल केला की माझा माझ्यावर विश्वासही बसत नाही की खरंच मी सारंग रणदिवे आहे, जो आत्तापर्यंत कुटुंबाचा मान सन्मान जमाय जपायचा, परंतु आज मी माझ्या कुटुंबाचा प्रत्येक व्यक्तीचा अपमान करतो का? फक्त तुमच्यासाठी. परंतु आता नाही. ऐश्वर्या म्हणते, सारंग प्लीज माझं ऐकून घ्या. सारंग म्हणतो, काय ऐकून घेऊ सांगा ना. अहो तुम्ही मला अंधारात ठेवलं आणि ही संपूर्ण प्रॉपर्टी तुम्ही तुमच्या नावी केलात. नाही, आता मी थांबणार नाही. असं म्हणत सारंग पडलेले सर्व पेपर एकत्र करतो आणि म्हणतो, आता मी माझ्या कुटुंबाला सांगणार, तुमचा खोटेपणा सर्वांसमोर येणार. आता मी शांत बसणार नाही, माझ्या कुटुंबाला मी वाऱ्यावर सोडणार नाही आणि आता तुम्हाला तर मी सोडणारच नाही. असं म्हणत सारंग आता सर्वांना सांगायला जाणार. तर ऐश्वर्या म्हणते, जा सारंग, सांगा सर्वांना आणि सर्वांना सांगितल्यानंतर पोलीस येतीलच आणि मला घेऊनही जातील, परंतु माझ्यासोबत एक निष्पाप जीव यामध्ये भरडला जाणार हे मात्र विसरू नका. आता हे ऐकताच सारंग आपलं पाऊल मागे घेतो आणि ऐश्वर्याकडे वळतो. ऐश्वर्या हे सगळं काही नाटक करत असते म्हणा, तर आता सारंग विचारतो, काय झालं ऐश्वर्या, तुम्ही असं काय बोललात? ऐश्वर्या म्हणते, काही नाही. सारंग म्हणतो, मी ऐकलं आहे निष्पाप जीव म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे नक्की? ऐश्वर्या म्हणते, बाई ज्यावेळी दोन जीवाची असते त्यावेळी तिला काय म्हणतात? सारंग म्हणतो, आई. ऐश्वर्या म्हणते, हो ना, मग मी आई होणार आहे सारंग, आई होणार आहे आणि तुम्ही बाबा होणार आहात. आता मात्र ऐश्वर्याचा हा खोटेपणा सारंगच्या डोक्यातून निघूनही जातो, कारण आपण बाबा होणार हा आनंदच त्याचा गगनात मावत नसतो. सारंग म्हणतो, खरंच ऐश्वर्या, मी बाबा होणार आहे? ऐश्वर्या म्हणते, हो सारंग, मी खरं सांगत आहे. सारंग विचारतो, पण हे कसं, कधी? ऐश्वर्या म्हणते, जेव्हा आपण सेलिब्रेशन करण्यासाठी दोघांनीही ड्रिंक केली होती त्याच दिवशी आपल्या दोघांमध्ये असं काही घडलं की ज्यामुळे आता तुम्ही बाबा होणार आहात. आता मात्र ऐश्वर्याने चांगलंच सारंगला गुंडाळलेलं असतं. सारंग म्हणतो, खरंच ऐश्वर्या, तुम्ही खरं सांगताय ना? आता तुम्ही माझ्याशी खोटं बोलत नाही आहात ना? ऐश्वर्या म्हणते, नाही सारंग. सारंग, एवढाही विश्वास नाही आहे का हो माझ्यावर? सारंग, मी ज्यावेळी ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला त्यावेळी मला कळालं की एवढी चांगली आनंदाची बातमी तुम्हाला सांगावी, कारण मला परवा मळमळल्यासारखं वाटत होतं आणि कालच मला कळालं की मी आई होणार आहे, परंतु जानकीच्या या केसमुळे हे सगळं काही सांगायचं राहून गेलं. सारंग, मी खरं बोलत आहे आणि सारंग खरंच मला माफ करा. हवं तर आपण प्रॉपर्टीचे नवीन पेपर बनवून घेऊ, परंतु मला ज्यावेळी कळालं की हे जर प्रॉपर्टी मी तुमच्या नावे केली तर जानकी तुमच्याशी गोड गोड बोलेल, सही घेईल आणि मग मात्र आपल्या हाती काहीच राहणार नाही, आपल्या येणाऱ्या बाळाला आपण काहीच देऊ शकणार नाही आणि म्हणूनच ही प्रॉपर्टी मी माझ्या नावे केली, का तर आपल्या बाळासाठी. आता सारंगचा ऐश्वर्याच्या ह्या बोलण्यावर विश्वास बसतो. ऐश्वर्या म्हणते, सारंग मला माफ करा, परंतु यापुढे मी तुमच्यापासून कोणतीच गोष्ट लपवणार नाही. सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो का माफी मागताय, मी तुम्हाला माफ केलं. ऐश्वर्या, अहो तुम्ही तर मला एवढी आनंदाची बातमी दिली की मी बाबा होणार, म्हणजे आपल्या गुंड्या घरी येणार आहे, म्हणजे त्याची दुडूदुडू धावणारी पावलं आणि घरभर येणारा पावडरचा वास आणि मग आपल्या मागे पुढे करणारा आपल्या गुंड्या येणार आहे, असं म्हणत सारंगचा आनंद काही गगनात मावत नसतो. ऐश्वर्या म्हणते, हो सारंग, आपला गुंड्या येणार आहे. आता सारंग एवढा खुश असतो की तो ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या खरंच मी धन्य झालो, आज तुम्ही मला एवढी आनंदाची बातमी दिली आहे, मी काय करू काय नको मला काहीच कळत नाही, मी बाबा होणार, असं म्हणत सारंग मोठ्याने ओरडतो. आणि त्याचवेळी सुमित्राताई त्या ठिकाणी आलेले असतात. सुमित्राताई म्हणतात, काय सारंग तू बाबा होणार आहेस आणि ऐश्वर्या तू आई होणार आहेस? ऐश्वर्या म्हणते की हो. सुमित्राताई म्हणतात, किती आनंदाची बातमी दिलात मुलांनो, असं म्हणत सुमित्राताईसुद्धा खुश होतात. तर दुसरीकडे ऋषिकेश घंटानाद करत असतो. घंटानाद करून ऋषिकेशच्या हाताला जखम झालेली असते, हातातून रक्तस्राव होत असतो, परंतु ऋषिकेश काही थांबत नसतो. मंदिराच्या आजूबाजूची सर्व माणसं ऋषिकेशकडे पाहत असतात. आता ऋषिकेशची ही प्रार्थना देवी आईपर्यंतही पोचलेली असते. जानकी शुद्धीवर येऊ लागते आणि इकडे मात्र ऋषिकेशचा घंटानाद चालू असतो. नर्स पाहतात तर जानकी शुद्धीवर येते आणि म्हणूनच आता नर्स बाहेर येतात आणि सौमित्राला म्हणतात, तुमचा पेशंट शुद्धीवर आला आहे. आता मात्र सौमित्र खुश होतो आणि म्हणतो, मी ऋषिकेश दादाला फोन करतो, अवंतिका तू वहिनीकडे जा. इकडे ऋषिकेश घंटानाद करत असतो आणि त्याचवेळी सौमित्राचा फोन येतो आणि म्हणूनच ऋषिकेश फोन उचलतो आणि विचारतो, जानकी कशी आहे सौमित्र? सौमित्र म्हणतो, जानकी वहिनी शुद्धीवर आली आहे. हे ऐकल्यानंतर ऋषिकेश खुश होतो आणि देवी आईला नमस्कार करत म्हणतो, खरं तर देवी आई हा सगळा काही तुझाच चमत्कार आहे. माझ्या हाकेला धावलीस, माझ्या नवसाला पावलीस देवी आई. आज माझी जानकी शुद्धीवर आली ती फक्त तुझ्यामुळे. मी तुझे आभार कसे मानू मला काहीच कळत नाही. तर मंदिरातील गुरुजी ऋषिकेशला म्हणतात, देवीचा महिमा अगाध आहे. देवी तिच्या भक्तांना कधीच नाराज करत नाही. आज तुमच्या हाकेला ती धावली आहे. देवी आई जानकीच्या सदैव पाठीशी आहे. आता सगळं काही ठीक होणार आहे. जानकी लवकरच बरी होणार आहे. तर आता ऋषिकेश देवी आईचे आभार मानतो आणि हॉस्पिटलला जायला निघतो. तर दुसरीकडे सुमित्राताई देवासमोर साखर ठेवतात आणि म्हणतात, देवा खरंच आज आनंदाची बातमी दिली आहेस. खरंच तुझे या घरावर आशीर्वाद आहेच आणि तुझी कृपादृष्टीही आहे. तर त्यानंतर नाना सुमित्राताईंना आवाज देत असतात आणि म्हणूनच सुमित्राताई बाहेर येतात. येताना साखरेची वाटी घेऊन येतात. आता ते पाहताच नाना म्हणू लागतात, अगं सुमित्रा, आपली एक सून हॉस्पिटलमध्ये आहे आणि तू का साखर वाटत फिरली आहेस? तर आता सुमित्राताई म्हणतात, अहो आनंदाची बातमी आहे, तुम्ही अगोदर तोंड गोड करून घ्या बरं. नाना म्हणतात, आनंदाची बातमी? सुमित्राताई म्हणतात, हो. नाना म्हणतात, काय झाले, कसली आनंदाची बातमी? सुमित्राताई म्हणतात, अहो आपला सारंग बाबा होणार आहे, ऐश्वर्या आई होणार आहे. हे ऐकल्यानंतर नानांना धक्काच बसतो आणि त्याचवेळी सारंग ऐश्वर्याला त्या ठिकाणी घेऊन येतो. सारंग म्हणतो, ऐश्वर्या सावकाश चला. तर सुमित्राताई म्हणतात, आता ऐश्वर्या तुला स्वतःची काळजी घ्यावी लागेल. ऐश्वर्या म्हणते, हो आई. आई आता मी तुम्हाला नमस्कार करते. आई नाना तुमचे आशीर्वाद माझ्यासोबत असू द्यात. सुमित्राताई म्हणतात, नाही नको ऐश्वर्या, आता तू वाकू नकोस, आता तू वाकायचं नाही. सारंग म्हणतो, बरं ठीक आहे, मग मीच नमस्कार करतो. असं म्हणत सारंग नमस्कार करतो. सुमित्राताईंच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. नाना विचारतात, काय झाले सुमित्रा? सुमित्राताई म्हणतात, काही नाही. अहो बघा ना, दुःखामागून सुख काय असतं, आनंद काय असतो हे आज बघा अनुभवायला मिळालं आहे. एकीकडे जानकी हॉस्पिटलमध्ये आहे, तिची तर काळजी आहेच, परंतु दुसरीकडे ऐश्वर्या आई होणार तोही आनंद आहेच नाही का? आणि आता जानकी लवकरात लवकर बरी व्हावी हीच फक्त आता देवाकडे प्रार्थना. असं म्हणत सुमित्राताई जानकीसाठी देवाकडे प्रार्थना करू लागतात. तर दुसरीकडे जानकी शुद्धीवर आलेली असते. ऋषिकेश म्हणतो, जानकी आता बरं वाटतंय ना तुला? जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, मला माझ्या आईची काळजी वाटत आहे. आता मी त्या ऐश्वर्याला सोडणार नाही. तिने माझ्यासोबत असं कसं वागू शकते? अहो माझा सूड उगवण्यासाठी माझ्यावर खोटे आरोप लागण्यासाठी तिने माझ्या आईचा जीव घेतला. नाही, मी आता सोडणार नाही. असं म्हणत जानकी आपलं सलाईन आणि ऑक्सिजन काढत ऐश्वर्याला जाब विचारण्यासाठी जात असते. परंतु त्याचवेळी सौमित्र म्हणतो, नाही वहिनी, तू कुठेही जाणार नाही आहेस. हवं तर आपण सर्वांनी एकत्र मिळून तिला धडा शिकवू, परंतु आता तुला तुझी तब्येतीची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. ऋषिकेश म्हणतो, जानकी, आम्ही आहोत तुझ्यासोबत आणि लवकरात लवकर या सगळ्याचा छडा लागणारच आहे, परंतु तू स्वतःची काळजी घे. अवंतिका म्हणते, वहिनी अहो तुम्हीच आमचा आधार आहात, तुम्हाला अगोदर बरं व्हावं लागेल, मग आपण सगळ्याच गोष्टी नीट करू शकतो. आपल्याकडे पंधरा दिवस आहेत, पंधरा दिवसात आपण ऐश्वर्याचा खरा चेहरा सर्वांसमोर नक्कीच आणू शकतो. तर दुसरीकडे ऐश्वर्या सुमित्राताईंना म्हणालेली असते की मी आता गर्भसंस्काराचं शिक्षण घेण्यासाठी माझ्या मैत्रिणीकडे जाणार आहे. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ऐश्वर्या आपल्या मैत्रिणींसोबत निघालेली असते आणि हे दृश्य सारंगने पाहिलेलं असतं. सारंग मनाशीच म्हणतो, ऐश्वर्या तर म्हणाल्या होत्या की त्या गौ गर्भसंस्कार शिक्षणासाठी जाणार आहेत, मग आता ह्या कुठे निघाल्या आहेत? आणि म्हणूनच सारंग आता ऐश्वर्याच्या मागावर असतो. आता ऐश्वर्या ज्या ठिकाणी जाते ते ठिकाण पाहून मात्र सारंगला धक्काच बसतो, कारण ऐश्वर्या पार्टी करण्यासाठी हॉटेलमध्ये गेलेली असते. तर आता सारंग त्या वेटरशी बोलतो आणि त्यानंतर ऐश्वर्याला रंगेहात पकडण्यासाठी सारंग वेटरचं रूप घेऊन ऐश्वर्याच्या समोर जातो. तर ऐश्वर्या आपल्या फ्रेंड्सना सांगत असते, मी त्या सारंगला बिनडोक बनवलं आहे, त्याला मी म्हणाले की मी प्रेग्नेंट आहे आणि त्या मूर्ख बिनडोक माणसाने माझ्यावर विश्वासही ठेवला. आता मात्र ऐश्वर्याचं हे बोलणं ऐकल्यानंतर सारंगला धक्काच बसतो. सारंग धावत पळत हॉस्पिटलमध्ये येतो आणि स्वतःलाच मारून घेऊ लागतो. जानकी म्हणते, सारंग भाऊजी तुम्ही हे काय करताय? सारंग म्हणतो, त्या ऐश्वर्याच्या नादी लागून मी आपलं घर उद्ध्वस्त केलंय वहिनी. तर आता जानकी म्हणते, जे उद्ध्वस्त झालंय, जे तुटलंय तेच आता जोडायचं आहे आणि त्यासाठी ऐश्वर्यासोबत ऐश्वर्यासारखंच वागावं लागेल. असं म्हणत जानकी म्हणते, आता ज्याप्रमाणे ऐश्वर्या करत होती त्याचप्रमाणे आपल्याला करावं लागेल. आता डावपेच नाही तर युद्ध होणार आहे, युद्ध. असं म्हणत जानकी, सारंग, ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका सर्वजण एकत्र येतात आणि आता ऐश्वर्याला धडा शिकवायचाच विडा उचलतात. आता जानकी ऐश्वर्याला कशा प्रकारे सळो की पळो करून सोडेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.